Jwell Thif ला ठोकल्या बेड्या, घरफोडी चोरीचा गुन्हा उघडकीस. सॅल्यूट गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन, नाशिक. नाशिक शहरातील चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत वरिष्ठांनी सूचना दिलेल्या आहेत. दिनांक दोन जून दोन हजार पंचवीस रोजी पहाटे तीन वाजून तीस मिनिटांच्या दरम्यान फिर्यादी यांचे हेडगेवार नगर येथील राहत्या घराचा मागील दरवाजा उघडा असल्याने एक अनोळखी इसम याने घरात प्रवेश करून लोखंडी कपाट उघडून त्यातील लॉकरमध्ये ठेवलेले सोन्या चांदीचे दागिने चोरी करून पळून गेला होता. याबाबत फिर्यादी यांनी अंबड पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला होता. त्या अनुषंगाने गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार हे सदर गुन्ह्याचा समांतर तपास करीत असताना पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, प्रकाश महाजन, मनोज परदेसी यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की एक इसम चोरीचे सोने हेडगेवार नगर येथील अमरधामजवळ विक्रीसाठी येणार आहे. अशी माहिती मिळाल्यामुळे सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी, गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन, नाशिक शहर यांना दिली असता त्यांनी कायदेशीर कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यावरून गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोनचे पोलीस अधिकारी व अंमलदार पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेसी, प्रवीण वानखेडे, संजय पोटिंदे यांना मिळालेल्या बातमीच्या आधारे हेडगेवार नगर, उंटवाडी, अमरधाम, शिवाजी गार्डनच्या बाजूला, नाशिक या ठिकाणी जाऊन आरोपी सापळा लावून शिताफीने ताब्यात घेतले. त्यास त्याचे नाव व पत्ता विचारले असता त्याने त्याचे नाव स्वप्नील संजय पवार, वय एकोणावीस वर्ष, राहणार पाटील नगर, नवीन सिडको, नाशिक असे सांगितले. त्याची पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात सोने व चांदीचे दागिने असा एकूण अडतीस हजार तीनशे पन्नास रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला असून आरोपी याने दिलेल्या कबुलीवरून अंबड पोलीस स्टेशनकडील प्रमाणे दाखल गुन्हा उघडकीस आला असून आरोपी यास पुढील कारवाई कामी अंबड पोलीस स्टेशन यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी डॉक्टर समाधान हिरे, श्रेणी मुख्तार खान पठाण, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक बालू शेळके, शंकर काळे, सुहास क्षीरसागर, संजय सानप, नंदकुमार नांदुर्डीकर, सुनील आहेर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेसी, प्रवीण वानखेडे, संजय पोटिदे अशांनी केलेली आहे. वृत्तसंकलन सिद्धांत पवार, नाशिक.